घोडेगाव तालुका आंबेगाव या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सामाजिक न्याय विभागाच्या वतीने मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे स्मारक संविधान भवन लवकरात लवकर बांधण्यात यावे अशी मागणी यावेळी करण्यात आली. या कार्यक्रमास राज्याचे माजी गृहमंत्री दिलीप वळसे पाटील, पुणे गृहनिर्माण व क्षेत्र विकास मंडळाचे अध्यक्ष शिवाजी आढळराव पाटील, युगप्रवर्तक प्रतिष्ठानचे अध्यक्ष गौतम खरात, अमोल अंकुश आदी मान्यवर उपस्थित होते.
पोरांना बोलायला संधीच नाही. 20 लाख रुपये जर फी भरायला लागली असती तर कदाचित गौतम खरातच्या मुलीचं डॉक्टर व्हायचं स्वप्न अधुरं राहिलं असतं. आणि एक दिवशी माझ्या असं लक्षात आणून दिलं की तुम्ही एवढ्या कॉलेजला परवानगी दिली, पण मेरिटवर जरी प्रवेश मिळाला तरी त्या मुलांना जर त्यांची फी, त्यांच्या पालकांना तुमच्या मुलांची फी त्या ठिकाणी भरता जर येणार नसेल तर बुद्धिमत्ता घरात आहे पण केवळ पैसे नाहीत म्हणून शिक्षणामधून मागे राहत आहे, त्यांच्यासाठी तुम्हाला काहीतरी करायला पाहिजे. एक दिवशी मंत्रिमंडळात निर्णय मी प्रस्ताव घेऊन गेलो. विलासरावजी देशमुख राज्याचे मुख्यमंत्री होते आणि आम्ही निर्णय घेतला की या महाराष्ट्र राज्यामध्ये व्यावसायिक शिक्षण घेत असताना बाकीचं तर खालचं शिक्षण मोफत आहे, 10वीपर्यंत, 11वीपर्यंत, BCom पर्यंत, पदवीपर्यंत, पण व्यावसायिक शिक्षण घेत असताना त्यांना जर प्रवेश मिळाला आणि तो खाजगी कॉलेजमध्ये प्रवेश मिळाला, केवळ फी भरता येत नाही म्हणून त्यांचं जर शिक्षण थांबत असेल तर सरकारने याच्यात पुढाकार घ्यायला पाहिजे, ही भूमिका मांडली आणि मंत्रिमंडळाने निर्णय घेतला की महाराष्ट्र राज्यातला कुठलाही आदिवासी असेल, महाराष्ट्र राज्यातला कुठलाही मागासवर्गीय समाजातला विद्यार्थी असेल, त्याला कोणत्याही कॉलेजमध्ये प्रवेश मिळाला, मग ते खाजगी असो नाही तर काही असो, त्याची 100% फी आम्ही राज्याच्या तिजोरीतून भरू. आज मी राज्याच्या मंत्रिमंडळात नाही आहे, पण आज सरकारला 2000 कोटी रुपये फक्त एवढ्या कामासाठी त्या ठिकाणी खर्च करावे लागतात. नेमका बाबासाहेबांचा विचार हाच आहे.
आणि तोच विचार आपल्याला पुढे घेऊन जायचा आहे. समाजामधल्या शेवटच्या पायरीवर बसलेला जो माणूस आहे त्याला आपल्याला पुढे घेऊन यायचं आहे, त्याच्यासाठी आपल्याला मदत करायची आहे. आणि म्हणून राज्याचा कारभार करत असताना या तालुक्यामध्ये सुद्धा या आमच्या बांधवांचं शिक्षण त्या ठिकाणी झालं पाहिजे. आदिवासी समाज इथं संघटित आहे, त्यांचे नेते संघटित आहेत, ते आग्रह धरतात, म्हणून आश्रमशाळा निघाल्या, वसतिगृह निघाली, आदिवासी समाजासाठी इंग्रजी माध्यमाची शाळा निघाली, आदिवासी समाजासाठी वसतिगृह बांधली गेली, आदिवासी समाजासाठी जे जे पाहिजे ते ते केलं. आणि हे सगळं करत असताना आपल्या तालुक्यामध्ये सुद्धा जो दलित समाज आहे, त्या दलित समाजाच्या मुला मुलींना शिक्षण घेण्यासाठी आपण पेठला काही वर्षापूर्वी एक निवासी शाळा काढली की ज्याच्यामध्ये आपल्या मुलांचं शिक्षण हे राहणं, जेवणं आणि शिक्षणाची फी ही सगळी सरकार आज तिजोरीतून भरत आहे. आपण काय आपल्या खिशातून काही देत नाही. आपल्याला पद मिळालं, आपल्याला ताकद मिळाली, आपल्याला मंत्रीपद मिळालं, त्याचा वापर या वर्गासाठी करायचा आहे. एखादा शेतकरी असतो, त्याला जमीन आहे, नुकसान झालं तर आम्ही भरपाई देतो, पण ज्याच्या नावावर एक इंच सुद्धा, एक गुंठा सुद्धा जमीन नाही, त्यालाही काहीतरी मदत केली पाहिजे. त्याच्याहीसाठी आणखी योजना आपण त्या ठिकाणी आखलेली आहे. आणि म्हणून आज हे करत असताना जी शाळा आपण बांधली, पण आता त्याच्यावर आपलं समाधान त्या ठिकाणी नाही. आणि म्हणून मी आज तुम्हाला जाहीरपणानं सगळ्यांना या ठिकाणी सांगतो की या तालुक्यामध्ये बाबासाहेबांचं जे उचित स्मारक करायचं आपल्याला, मग पुतळ्याच्या माध्यमातून करायचंय, संविधान भवनच्या माध्यमातून करायचंय, स्पर्धा परीक्षा केंद्राच्या माध्यमातून करायचंय, मेडिटेशन सेंटरच्या माध्यमातून करायचंय, किंवा मुला मुलींच्या वसतिगृहाच्या माध्यमातून करायचं आहे. मी तुम्हाला सांगतो की या तालुक्यामध्ये मागासवर्गीय समाजातल्या मुलांच्या किंवा मुलींच्या वसतिगृहासाठी आपला प्रस्ताव तयार होऊन मंत्रालयात गेलेला आहे. मंचरला जिथं आदिवासी बांधवांच्या मुलांची वसतिगृह आपण बांधलेली आहे स्पोर्ट्स कॉम्प्लेक्सच्या बाजूला, तिथं आपण ते वसतिगृह बांधतो की ज्या वसतिगृहामधून मग इंजिनिअरिंग कॉलेजला तर तिथं वसतिगृह आहेतच, पण जर उद्या दुसऱ्या कॉलेजमध्ये तिथं प्रवेश मिळाला तर मुलांना मुलींना राहायचंय. आता मुलांचा आधी होईल का मुलींचा आधी होईल ते मी आज नाही सांगत, त्याच्यावर मलाही जरा अभ्यास करावा लागेल. पण एक वसतिगृह उद्याच्या वर्षभराच्या काळामध्ये मंजूर करून हे त्या ठिकाणी उभं करायचं काम आपल्याला करायचं.
आपल्या आयुष्याची क्रांती करण्यामध्ये आपण सगळेजण पुढे असता, अग्रभागी असता. खरं म्हणजे मला या ठिकाणी सांगायला अभिमान वाटतो, आज आपल्यामध्ये जे प्रमुख उपस्थिती आहेत वळसे पाटील साहेब, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे जे विचार आहेत, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा, त्याच विचारावर आधारित त्यांनी त्यांच्या आयुष्यातली जी राजकीय 36 वर्ष आहे त्या 36 वर्षापैकी बरीचसे आयुष्य हे जनतेला शिकवण्यामध्ये घालवलं आहे. आज महत्त्वाचं इंजिनिअरिंग कॉलेज आहे, पॉलिटेक्निक आहे, उच्च तंत्र शिक्षण खात्याचा कारभार पाहताना महाराष्ट्रामध्ये शिक्षणाची खऱ्या अर्थानं गंगा दूरवरपर्यंत पोहोचण्यासाठी त्यांचं महत्त्वाचं योगदान या उच्च तंत्र शिक्षण खात्यामध्ये सगळ्यात मोठं आहे असं या ठिकाणी मला वाटतं. आणि म्हणून आपण सगळेजण या ठिकाणी काम करत असताना आपल्या सगळ्यांच्या मागणीवरून एक गोष्ट लक्षात येते की आपल्या तालुक्यामध्ये, आपल्या घोडेगावमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक व्हावं, त्यांचा पुतळा व्हावा, संविधान भवन व्हावं, अशा प्रकारची आपली मागणी आजची नाही. आमदार साहेबांच्या समोर अनेक वेळा अमोल अंकुश असेल, गौतम खरात असेल, आपले सगळे कार्यकर्त्यांनी अनेक वेळा गाठीभेटी घेतलेल्या आहेत. मला आपल्याशी सहमत राहून आदरणीय वळसे पाटलांना विनंती करायची की मी सुद्धा या सगळ्यांच्या मागणीबरोबर आहे. आपण लवकरात लवकर त्यांची मागणी मान्य करावी ही माझ्या दृष्टीनं अतिशय महत्त्वाची बाब आहे. एक गोष्ट मला अभिमानानं सांगावंसं वाटतं, मी 15 वर्ष लोकसभेमध्ये खासदार म्हणून काम करत असताना मला अभिमान वाटायचा की आज जी वास्तू आहे आज ज्या कायद्यानुसार आम्ही लोकसभेमध्ये काम करतो, आज जे संविधान आहे, आज जी घटना आहे, त्या घटनेनुसार लोकसभा चालते, त्या घटनेनुसार राज्य चालतं, त्या घटनेनुसार देश चालतो. ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे नुसते महाराष्ट्राचे नसून संपूर्ण जगाचे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अभिमान वाटणारसारखे आहेत. आज त्यांच्यामुळेच लोकसभेमध्ये 543 खासदारापैकी 84 खासदार हे फक्त आपल्या दलित समाजाचे त्या ठिकाणी निवडून येतात, तेवढं आरक्षण आहे. महाराष्ट्रामध्ये 48पैकी 3 खासदार हे आपल्यासाठी, आपल्या दलित समाजासाठी त्या सीट राखीव आहेत. महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये जवळजवळ 29 आमदार हे आपल्या समाजामधून येतात, त्यासाठी आरक्षण राखीव आहे. आणि त्याही पुढं जाऊन मला सांगावं असं वाटतं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या शिकवणीचा फायदा म्हणून आज भारताच्या सगळ्या भागामध्ये जर बघितलं तर प्रशासकीय सेवेमध्ये जवळजवळ 250 IAS अधिकारी आज कार्यरत आहे संपूर्ण देशभर. 250 हे अभिमान वाटण्यासारखी गोष्ट आहे. म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे उपकार फक्त आपल्यावरच नाही, फक्त भारत देशावरच नाही, संपूर्ण जगाच्या पाठीवर आजही त्यांना मानणारे लोक, समाज खूप मोठा आहे. म्हणून आज आपली जी मागणी आहे ती अतिशय योग्य आहे. आपल्या सगळ्यांना मला विनंती करायची की ही मागणी वळसे पाटील साहेबांनी आपल्या सगळ्यांच्या विनंतीला मान राखून मान्य करावी.
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का? विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार. आमचा संपर्क 7972822433 व 8010250954.